डायलॉग म्हणून मी बोलला गेलो, माफ करा आणि पटपट या मित्रांनो. या सर्वांनी पटपट मित्रांनो लाईव्ह. आणि जे काही माफ घडलं असेल, काही बोलले गेलो असेल तर मला माफ करा मित्रांनो. आणि पटपट कमेंट करा. खूप बोलण्याची इच्छा आहे. तुम्ही कमेंट करा, तुमची वाट बघ, आम्ही तुमचे वेळ मनोरंजन करत होतो. मी त्याबद्दल आम्ही काही बोललो असेल तर मी दिलगीर व्यक्त करतोय. आणि पटपट लाईव्ह या आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि खरंच बरं का मित्रांनो, आज एक थोडीशी गमतीदार काहीतरी मी जुन्या काळातल्या कविता खूप छान होत्या बरं का. आजकाल पहिल्या कविता आणि मोरा रे मोरा लहान मुलांसाठी, जे कोणी आपल्या आसपास लहान मुलं असेल तर खरंच त्यांच्यासाठी महत्त्वाचा किस्सा आहे. जे मोरा रे मोरा कविता होती, ती कविता एकदम छान होती बरं का. आणि आजकालचे अभ्यासक्रम खूप चांगले होते बरं का. ते पहिल्या काळातले जे 2005 च्या आधीचे लय अभ्यासक्रम भारी होते. आणि 10वीचा धडा खूप छान होता, लाल चिखल सदाचा. तो बाजारात टमाटे आणायला जातो, ते टमाटे रस्त्यांना पडतात. त्याचे लय खास खास धडे होते. काय टायटल होता धड्यांचा. आणि एक कविता होती, शिव आत्मा का शिव सुंदरा. काही कविता लय भारी होत्या बरं का. बरेचसे पुस्तकामध्ये आणि सातवीची कविता एक होती, फेटे अंधाराचे जाळे, सुधीर फडके यांची. नाही, हा पु. ल. देशपांडे यांची आणि बाबूजींनी गायलेली होती बरं का ही कविता. आणि खूप आवडीचे गाणे होते.
व्हिडिओ आवडल्यास तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मी दिलीप मिसाळ आपलं स्वागत करत आहे. आणि पुढचं अशी गंमत होती, सातवीची कविता बाबूजींची जी होती, फिटे अंधाराचे जाळे, आत्तासुद्धा गाजतं ते भावगीत. आणि चेहरा दिसतो का माझा? लाईव्ह लेखी म्हणून सांगा आपला. आणि ती कविता म्हणजे एकदम भारी होती बरं का. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. आणि एक भूरजावी कविता होती दुसरीला. आणि एक चौथीची कविता होती बरं का, झुळूक वाट झुळूक मी आहे. आणि एक हिरकणीची कविता होती. खूप शिकायसारखा धडा होता बरं का तो. हिरकणी. बरेच भारताचा इतिहास हा सहावीचा धडा होता. बऱ्याचशी माहिती <laughs> आणि माझी मुक्ताई मुक्ताई, बाप कविता, जी इंद्रजित भालेरावांची कविता होती, ती खूप अतिशय सुंदर कविता होती ती बरं का. <laughs> आणि एकदम छान कविता आहे. आणि खूप छान कविता होती बरं का ती, जी कविता होती ती. ती कविता कोणी ऐकायला लय भारी बरं का. तुम्ही सर्च करून बघा एक तू यूट्यूबला, कोणाचे ग कोणाचे झुळूक मी वाहे, गाव माझे गाव, सॉरी, असा पडतो पाऊस, ही स्टोरीसुद्धा ऐकून बघा तुम्ही. शाबास माझ्या पुता, जय भारती, जय भारता जय भारता ही कवितासुद्धा होती बरं का तिसरीला असताना. चौथीची जी कविता होती, झुळूक मी आहे हिरकणी, ही कविता खूप चांगली होती. आणि बाप कविता तर नक्की ऐका तुम्ही हा. ही कविता तुम्ही सर्च करा. तुम्ही कविता कधी सर्च केली तर लय भारी वाटेल बरं का एकदम. यूट्यूबला तुम्ही सर्च करा ती कविता. बरेचसे कविता नवीन नवीन, जुन्या कविता, जुने अभ्यासक्रम फार चांगले होते बरं का खरं म्हणलं तर.
तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा बरं का आणि चॅनल पण सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला. मधात काही प्रश्न असतील तर विचारा. आणि फार छान कविता होत्या. बाबा, दहावीला काय रे मस्त कविता होता. आणि आठवीचा तर मी पुस्तकच हाती नव्हते घेतले बरं का. आणि पहिली ते सहावीची कविता एकदम भारी होत्या बरं का. पाचवीची पण तसंच. माझी मुक्ताई मुक्ताई, बाप, अरे बाप रे, हिंदीची कविता तर सांगूच नका, मीठे बोल बरं का. तर कविता म्हणजे एकदम फास्ट, एकदम भारी कविता होती ती. तर खरंच. तर एकदम भारी कविता होती ती. आणि कविता म्हणजे ऐकासारख्याच आहे. तुम्ही सर्च करून पहा जेवढ्या कविता मी सांगितलेल्या होत्या तेवढ्या. आणि प्लीज हा सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि कविता तुम्ही ऐकायला विसरूच नका बरं का. आणि त्या कविता कोणाला पाठ नाही झाली तर सर आम्हाला खूप मारायची, खूप चिडायची आमच्यावर, का रे तुम्हाला ही कविता जमतच का नाही? तर ही कविता ऐकायला खूप छान होती, चाल खूप लावायची. भूर जाऊ, आमची मंजू हा धडा खूप त्याच्यासाठी फार दुसरीचा होता तो, आमची मंजू, झोपाळा गेला उडून. का आपल्या लहान मुले असतील तर ते लहान मुलांना तुम्ही हा नक्की व्हिडिओ ऐकून दाखवा तुम्ही, मी जे सांगितलेले आहे. आमची मंजू, टोपीवाला आणि माकडे, झोप, काय तुमचा नम तो म्हणते त्याला ते, कोणाचे ग कोणाचे, लोभी कुत्रा, झोपाळा गेला उडून, त्यानंतर सावी भूर जाऊ, उठा उठा चिवताई ही कविता एकदम सुरेख आहे बरं का. असा पडतो पाऊस, माझे गाव, ये रे रे कोलोबा, लपंडाव, नाही सॉरी, दरी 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 दरीतून ही कविता बरं का. 12वी देतो तो देव, 13वी लपंडाव हा ही धडा पण एक भारी होता, कविता लई भारी होती बरं का. 14.
आब्बा आणि रायबा हा पण धडा होता. दुसरीचे जुने अभ्यासक्रम तुम्ही फॉलो करा जा, त्याच्यात पण बरेचसे काही शिकण्यासारखं आहे. 15वा तो पतंग उडवू चाला ही कविता लय भारी होती बरं का. 16वा सहल, 17वा टप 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 टांगा घोडा, 18वा एवढीशी चूक, 19वा धाडशी धाडशी शिवशंकर, जो भूकंपाच्या संदर्भात तो धडाई होता 1993चा, लातूर बॉम्ब, सॉरी, भूकंपाच्या खटल्यातला भूकंपविषयी बरं का. 20वा एक कविता होती मधात. 21वा मुंग्यांचा विजय, 22वा रवी शहाणा झाला, 23वा पत्र आणि 24वा अक्कू-बक्कू. असे आम्हाला एकदम 24 धडे होते. आणि पहिलीला 29 धडे होते बरं का त्या काळात आणि आता खूप कमी कमी धडे. अभ्यासक्रम पहिल्या वर्गासाठी केलेले आहेत, दुसऱ्या, तिसऱ्या. पहिल्या खूप खूप अवघड होतं बरं का. तर सर्वांना विनंती, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. असा हा आजचा प्रवास होता बरं का. विचारा काय विचारायचं आहे तुम्हाला प्रश्न, मी वाट बघू नये. विचारा काय प्रश्न विचारायचा आहे कोणाला? आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जुनीची. विचारा कोणाला काय विचारायचंय काय? विचारा.
पटापटा सर्वांनी काय काय विचारायचं ते विचारा. विचारा कोणा कोणाला काय काय विचारायचं आहे. अरे बसले गावे तिर. हं. भेटूया भेटूया दुसऱ्या टॉपिकमध्ये मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार. वा वा, या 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 सर्वांनी. हम्म.